नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वक्तव्य करणाऱ्या अमीत शहा यांचा महाविकास आघाडीकडून निषेध. अमीत शहांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. देशाचे गृहमंत्री अमीत शहा यांनी संसदेमध्ये बोलताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान होईल असं वक्तव्य केलं आहे. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अमीत शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. तसेच बीड येथील मयत सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्याकांडातील दोषींना तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी तीव्र निदर्शने करत भाजप विरोधी घोषणा देण्यात आल्या. यावेळी कोणत्याही भाजपाच्या नेत्यानं महापुरुषांविषयी अवमानास्पद वक्तव्य केल्यास महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी काँग्रेसचे जिल्हा संघटक राजाभाऊ शेरखाने, उपाध्यक्ष सय्यद खलील सर, उपाध्यक्ष प्रशांत पाटील, DCC बँकेचे संचालक मेहबूब पाशा पटेल, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अग्निवेश शिंदे, नगर परिषद माजी गटनेते सिद्धार्थ बनसोडे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष आयाज शेख, शिवसेना शहर प्रमुख सोमनाथ गुरव, जिल्हा सरचिटणीस अशोक बनसोडे, तालुका अध्यक्ष विनोद वीर, OBC विभागाचे जिल्हाध्यक्ष धनंजय राऊत, सरचिटणीस जावेद काझी, नगरसेवक रवी वाघमारे, राणा बनसोडे, अशोक पेठे, पंकज पाटील, प्रशांत साळुंके, पृथ्वीराज चिलवंत, शेखर घोडके, रणवीर इंगळे, महादेव माळी, अभिमान पेठे, प्रेम सपकाळ, विद्यार्थी काँग्रेसचे कफील सय्यद, सुनील बडूरकर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धवलसिंह लावण, गणेश असलेकर, बंडू आदरकर, सुरेश गवळी, अमित उमरे, मनोज उमरे, सतीश लोंढे, सह्याद्री राजे निंबाळकर, हर्षद ठवरे, शहाजी पवार, अंकुश चौगुले, राकेश कचरे, राकेश सूर्यवंशी, मुजीब काझी, साबेर सय्यद, अनवर शेख, अक्षय खळदकर, संदीप गायकवाड, शहर अध्यक्ष स्वप्नील शिंगाडे, संदीप शिंदे, महेंद्र शिंदे, अक्षय जोगदंड, नवज्योत शिंगाडे, शरीफ शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.